तालुक्यातल्या शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील वैजगाव येथील राजाराम देसाई यांचे घर धोधो पावसामुळे जमीनदोस्त झाले असून त्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झालंय. मात्र त्यांना नुकसान भरपाई देण्यास तालुका प्रशासन टाळाटाळ करीत असल्याचा आरोप घरमालकांनी केलाय. गेल्या पंधरा दिवसापासून पडणाऱ्या जोरदार पावसामुळे राजाराम देसाई यांचे घर संपूर्ण कोसळले आहे. हे घर कोसळले तेव्हा या घराची भिंत बाजूला असलेल्या घरावर पडून त्या घराची भिंतही कोसळली आहे. त्यामुळे दोन्ही घरांचा पंचनामा एकाच दिवशी संबंधित अधिकाऱ्यांनी केला होता, परंतु नुकसान भरपाई मात्र भिंत पडलेल्या घराच्या मालकाला प्रशासनाने दिले आहे. मात्र संपूर्ण घर जमीनदोस्त झालेल्या गरीब राजाराम देसाई यांना मात्र तालुका प्रशासनाने नुकसान भरपाईपासून वंचित ठेवलंय. राजाराम देसाई आणि त्यांची पत्नी मोलमजुरी करून आपला घराचा संसार पुढे ढकलत आहेत. अशातच त्यांना नुकसान भरपाई नाकारणे म्हणजे निव्वळ गरिबांची थट्टा केल्यासारखे दिसून येत आहे. त्यामुळे आमदार आर व्ही देशपांडे तरी या प्रश्नाकडे लक्ष देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आमचे घर पडून पंधरा दिवस झाले.
हां.
तर ते आणि दिराच्या बी आमच्या पडलेले, ते आमच्या घराची भिंत त्यांच्या घरावर पडलेली. आम्ही दोघांचे बी अप्लिकेशन घातलेले आणि त्यांका सरकारान काहीतरी परिहार दिलो आणि आमका काय बी नाही आणि आमची कोण बी चौकशी करीना.
हां. हां.
तुम्ही बघा, खोटं सांगता जाल्यार तर तुम्ही बघा, समक्ष कोणी येऊन बघूचे लोक सांगता. आणि सरकारान आमका दिल्ले आसा जाल्यार सरकाराकडे प्रूफ उरोंक जाय न्ही. खरोखर दिला की ना, तेमी घेतला की ना हे बघूक जाय आणि खरोखर पडला का ना, आमी खोटे सांगता आमी रवता का ना ते तेमी स्वतः येवन बघूचे. आणि काय बघा, आम्ही बघ त्या अध्यक्ष सरांकी आम्ही आपोवन हाडला, आता तेमी स्वतः त्यांच्या डोळ्यांनी बघला ते बघा.
वैजगाव येथील राजाराम देसाई यांचे संपूर्ण घर पावसात जमीनदोस्त, नुकसान भरपाई देण्यास तालुका प्रशासनाची टाळाटाळ. गरिबांना नुकसान भरपाई टाळून काय प्रशासन राजकारण करू लागलंय, काय प्रशासन राजकीय दबावाला बळी पडू लागलंय, असे अनेक प्रश्न या प्रकरणामुळे उपस्थित झाले असून जर सरकारी अधिकारीच गरिबांच्या समस्याकडे असे दुर्लक्ष करीत असतील तर गरिबांनी दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित झाला आहे. गेलं काय काय प्रॉब्लेम असा?
ना जे ऑफिसर लोक घेऊन हांगासर जे इन्स्पेक्शन करून गेले, मेळोवचे असल्यार सगळ्यांक मेळोवचे असलेले, कारण घर तरी आतां मी बघलेल्या हिशोबान तरी घर टोटली हे जाला. खरोखर त्या म्हणजे ह्या घराक कंपन्सेशन जे मेळोवता ते मेळोवकूच जाय. हां, जर मेळना तर मी ऑफिसर म्हणजे हाय लेवल पत्र वचून जाल्यार बी तांकां म्हणजे काय आसा ते कंपन्सेशन दिवचेली म्हणजे हे करता, प्रयत्न करता आमी ताका.